आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील प्रसाधनगृह व स्वच्छतागृहाचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष तथा पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष नारायण शेटवाजे यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल वामने, काशीनाथ वाजे, रोटरी क्लबचे अध्यक्ष ज्ञानेश वर्मा, सचिव दिलीप दिघे, ग्लोबल ग्रँडचे चेअरमन फिरदोश कपडिया, कर्नल शहाणे, वर्षा जोशी, विवेक देशपांडे, सौमित्री दास, कुणाल शर्मा, शंकर पाटील, महेश थुबे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक रामदास वाजे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. रोटरी क्लब नाशिक रोड यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी यापूर्वी प्रसाधनगृह बांधून देण्यात आले होते. कालांतराने या प्रसाधनगृहाचे दरवाजे खराब झाले असून हे सर्व दरवाजे रोटरी क्लब नाशिक रोड यांच्याकडून नवीन बसवण्यात आले आहे. तसेच रंगरंगोटी देखील करण्यात आली. चारही बाजूने संरक्षण जाळी बसवण्यात आली असून पाण्याची टाकी देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे सर्व सामाजिक बांधिलकी ठेवून करण्याचे काम यांनी केले आहे. रोटरी क्लब हे नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवित असते. विद्यालयातील उपक्रमशील विज्ञान शिक्षक PR Karpe यांच्या माध्यमातून प्रसाधनगृहे बांधकाम व नूतनीकरण करण्यात महत्त्वाचा वाटा आहे. नाशिक रोड रोटरी क्लबचे मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, तालुका संचालक कृष्णाजी भगत, शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्कर ठोके, शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने, विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक रामदास वाजे आदींसह शालेय समितीचे सदस्य, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले आहे. सूत्रसंचालन PR Karpe यांनी तर आभार सोमनाथ गिरी यांनी मानले. यावेळी DS Jadhav, Somnath पगार, प्राध्यापक रामदास वारुंगशे, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे, रोहिणी भगत आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.